आला, हा श्वास गेला. हा श्वास आला, हा श्वास गेला. श्वासा श्वासावर मन टिकवून ठेवा. मन भटकलं तर त्याला परत श्वासावर घेऊन या. भटकूनच देऊ नका. पण भटकलं तर त्याला परत श्वासावर आणा. त्याला नाकाच्या दरवाजांवर टिकवून ठेवा. घट्टपणे टिकवून ठेवा. एका पहारेकराप्रमाणे, एका द्वारपालाप्रमाणे. खूप जागरूक, खूप सावधान. एक पण श्वास नकळत आत येता कामा नये. एक पण श्वास नकळत बाहेर जाता कामा नये. एका एका श्वासावर पहारा ठेवा. प्रत्येक श्वासावर पहारा असू द्या. मंगलमैत्री करण्यासाठी आपण थोडा वेळ मंगलमैत्रीचा अभ्यास करूया.
तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होए रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होए रे. जिस गुरुदेव ने धर्म दिया है, उनका मंगल होए रे. जिस जननी ने जन्म दिया है, उसका मंगल होए रे. पालकों को पाल बढ़ाया, उस पिता का मंगल होए रे.
कंटिन्यू ठेवा.
इस जगत के सब दुखियारे, प्राणी का मंगल होय रे। जल में थल में और गगन में सबका मंगल होय रे। अंतर मन की बातें भूले, अंतर निर्मल होय रे। राग द्वेष और मोह मिट जाए, शील समाधि होय रे। शुद्ध धर्म धरती पर जागे, पाप पराजित होय रे। इस धरती के तर तिल तिल कण कण में धर्म समाय रे। शुद्ध धर्म जन जन में जागे, घर घर शांति समाय रे। तेरा मंगल मेरा मंगल, सबका मंगल होय रे।
दोन्ही हात डोक्यावर घ्या. दोन्ही हाताचे तळवे एकमेकांना घासायचे आणि डोळ्यावर अलगदपणे ठेवून धरणी मातेला, आई वडिलांना नमस्कार करायचा आहे. कसं वाटतंय बाळांनो? आवाज नाही आला. कसं वाटतंय? नक्की? Very good. एक साथ. बेटा.